मित्रांनो नमस्कार. महत्त्वाची बातमी मुंबई शहरातून. जसजसे उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस जवळजवळ यायला लागले, तसतसे एकनाथ शिंदे फडणवीस यांच्यापासून दूर दूर जायला लागलेत. आज मित्रांनो रात्रीच देवेंद्र फडणवीस यांनी थेट राज्यपालांची भेट घेतली आणि इकडे एकनाथ शिंदेंनी तडकाफडकी आपला दिल्लीचा दौरा सुरू केला. मित्रांनो, या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठ्या घडामोडी घडत आहेत. महायुतीत काहीतरी मोठं घडतंय. एकनाथ शिंदे दिल्लीत गेल्यानंतर देवेंद्र फडणवीस राज्यपालांना भेटायला का गेले, हा मोठा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडला आहे. राज्याच्या राजकारणात पडद्याच्या मागे खूप मोठ्या घडामोडी सुरू असल्याचं यावरून पुन्हा एकदा निदर्शनास येऊ लागलंय. मित्रांनो, महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची शिवसेना भाजपशी संलग्न जवळ यायला लागली असून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मात्र जोरदार फटका बसण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात पडद्यामागे अनेक घडामोडी सुरू आहेत. एकीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्लीत रवाना झालेत, दुसरीकडे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज राज्यपाल CP Radhakrishnan यांची भेट घेतली. या दोन्ही घडामोडींच्या टायमिंगवरून राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलंय. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला बाहेर काढण्याचा प्लॅन भाजपचा झालाय का? सत्तेतून सगळ्या मंत्र्यांची हकालपट्टी करून भाजपा नवीन डाव साधू पाहते का? ही सध्या या घडीची मुंबईतून मोठी घडामोड येते. भाजपच्या मनात नेमकं चाललंय काय? ठाकरेंना जवळ करायचं, इकडे एकनाथ शिंदेंना बाहेर लोटायचं, हा भाजपा प्लॅन आखते का? ही देखील मोठी घडामोड सध्या सगळ्यांनाच आगामी काही दिवसात बघायला मिळेल. मात्र महायुती सरकारमध्ये सध्या सर्व काही सुरळीत असल्याचं चित्र जरी दाखवण्यात येत असले तरी अंतर्गत नाराजीचं वातावरण अतिशय मोठं स्फोटक असले जाणवते. भाजपच्या काही आमदारांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास खात्याबाबत देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केली असल्याची चर्चा आहे. एकनाथ शिंदे आमदारांचा आमच्या आमदारांना, भाजपच्या आमदारांना, त्यानंतर अजित पवारांच्या आमदारांना कोणत्याही प्रकारचा निधी देत नाहीत. नगरविकास खात्याच्या निधीचे वाटप प्रामुख्याने केवळ शिवसेना संबंधित खात्यांनाच केले जात आहे. या तक्रारीची मुख्यमंत्री फडणवीस यांनी गंभीर दखल घेतली आणि यापुढे नगरविकास खात्याचा कोणताही निधी देताना अंतिम स्वाक्षरीसाठी आपल्याकडेच येईल असे थेट निर्देश देऊन एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला आणि एकनाथ शिंदेंना सर्वात मोठा धक्का देवेंद्र फडणवीस यांनी अप्रत्यक्षरित्या दिला आहे. त्यामुळे सध्या दोघांचं महाराष्ट्रात जमत नसल्याने एकनाथ शिंदे थेट दिल्ली वारी करतायत. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारने घेतलेल्या काही निर्णयावरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले आहेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून, भाजपच्या नेत्यांकडून असे आरोप केले गेले आहेत. या संदर्भात चौकशीचे आदेश देण्यात आल्याची माहिती चर्चेमध्ये आहे. तर शिंदेंनी घेतलेल्या काही निर्णयांना फडणवीस सरकारने ब्रेक दिल्याची देखील मोठी चर्चा सुरू झाली आहे. म्हणजेच एकनाथ शिंदेंच्या ज्या महत्त्वाच्या योजना होत्या त्या सगळ्या योजना आता देवेंद्र फडणवीस यांनी बंद करायला घेतलेल्या आहेत. एकंदरीत एकनाथ शिंदेंचं शिवसेनेचं काहीच राहिलं नाही पाहिजे अशी भाजपची भूमिका तर नाही का, हा मोठा सवाल सध्या शिंदेंच्या मंत्र्यांना आमदारांना पडू लागला आहे. मित्रांनो, इतक्यावरच जर थांबलं नाही, पुढे जाऊन देखील शिंदेगटातील 8 मंत्र्यांवरती देवेंद्र फडणवीस यांच्या हकालपट्टीची टांगती तलवार आहे. कोणत्याही क्षणी शिंदेगटातील आमदारांची मंत्र्यांची हकालपट्टी देखील होऊ शकते, कारण की त्यांच्यावरती थेट आरोप झाले आहेत, त्यांच्या चौकशीचे आरोप झाले आहेत. त्यामुळे बिना चौकशी केल्याशिवाय त्यांना सत्तेत कसं राहता येईल, हा मोठा प्रश्न सध्या विरोधी पक्ष विचारत आहे. या विवंचनेमध्ये एकनाथ शिंदेंना देखील देवेंद्र फडणवीस यांचा खूप मोठ्या प्रकारच्या नाराजीला सामोरं जावं लागतं आहे. मित्रांनो, ह्या सगळ्या घडामोडीमध्ये भाजपाची प्रतिमा मात्र खूप मलिन होते. भाजपच्या एकाही मंत्र्यांवरती आमदारांवरती आरोप होत नाही, तेवढं भाजपने एकदम व्यवस्थित आपलं राजकारण सारून घेतलं आहे. मात्र एकनाथ शिंदेंना टार्गेट करत भाजपने त्यांच्यावरती दरवेळेस प्रत्येक वेळेला थेट आरोप केलेत आणि ते आरोप करण्यात भाजपा मागे पुढे कधीही पाहत नाही. मित्रांनो, यातच आगामी काळामध्ये शिंदेगटाची संपूर्णपणे हकालपट्टी अथवा भाजपमध्ये विलीन केल्याशिवाय भाजपा शांत बसणार नाही का, असा सवाल सध्या काही नेते विचारू लागलेत. मित्रांनो, यामध्ये आपणास काय वाटतंय, आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.